येळकोट येळकोट, आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. येळकोट येळकोट.
तेरावा दिवस आहे, कारण उपोषण करते आमचे दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत ही दिवसेंदिवस खालवत चाललेली. कारण उपोषण करायचं कुठपर्यंत आणि जगायचं तरी कुठपर्यंत, हा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. कारण तुम्हाला सांगतो, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा हा जगला पाहिजे. विषय हा एक महत्वाचा विषय की त्या शिष्टमंडळ येऊन देखील शिष्टमंडळ येऊन ह्या आरक्षणाच्या तोडग्यावर विशेष काय असते कुठलाही हे विषय चर्चेतून माध्यमातून निघलेला नाही. आणि मुख्यमंत्री यांनी शब्द दिला, चौदा मिनिटं मुख्यमंत्री फोनवर उपोषणकर्त्यांना बोलले की ते म्हणले मी की उद्या ताबडतोब तुम्हाला शिष्टमंडळ हे महाराष्ट्र आपलं मुंबईमध्ये बोलावतोय, पण आजपर्यंत कुठलंही शिष्टमंडळ आमचं समाज माध्यमाचं ते आमंत्रित केलं नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी आमंत्रित केलं नाही, त्यामुळे समाजाचं शिष्टमंडळ हे तिथपर्यंत गेलं नाही. विषय काय आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वातंत्र्य झाला. तेरा महिने दोन दिवसाच्या नंतर आपण निजामाच्या राजवटीतून आपण मुक्त झालो आणि हे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होऊन देश देशाला आजपर्यंत आपल्याला हे अमृतरूपी आरक्षण जे आहे हे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी छत्तीस नंबरला ठेवलेलं आहे की त्याच्यामध्ये धनगर हा छत्तीस नंबरला एक घटक एक समाज म्हणून ठेवलेला आहे. परंतु त्या राज्यकर्त्या जमातीने आजपर्यंत धनगराला हे फसवलेलंच आहे. विषय एक झाला की धनगर आणि धनगड, तर मला काय म्हणायचं, धनगराला सीएम साहेबाला एक समाजाच्या माध्यमातून बोलायचे की राज्यामध्ये आहे तो धनगर आहे, कारण धनगर आहे, धनगराला विरोध कुणी करायला पाहिजे आरक्षणामध्ये? धनगराला, कारण धनगर नाहीच आहे या महाराष्ट्रामध्ये, आहे तो धनगर आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रातला आज कुठलाही समाज असन, पक्ष असन, पार्टी असन, कुणाचाही धनगर आरक्षणाला आज तागायत विरोध नाही. कारण सीएमला काही बर्डन यायला लागलं, कुणाचं प्रेशर यायला लागलं, याही गोष्टी नाहीत. परंतु इतकं महाराष्ट्राचं वातावरण फ्रेश असताना धनगर समाजाचा एवढा विराट मोर्चा होऊन देखील सीएम साहेब देवाभाऊ आज देखील आरक्षणाचा विषय टाळाटाळ करत आहे. तर देवाभाऊला धनगर समाजाच्या माध्यमातून एकच सांगायचे की तुम्ही लवकरात लवकर या आरक्षणावर अंमलबजावणी करावी.
कारण की या महाराष्ट्रातील तमाम धनगरांना दोन नंबरचा समाज हा धनगर समाज आहे. दोन नंबरचा समाज धनगर समाज असल्या कारणाने तुम्हाला बहुसंख्य मतं महायुती पक्ष म्हणून शिवसेना, भाजप, अजितदादाच्या राष्ट्रवादी गट तुम्हाला भरपूर म्हणजे मत मतदान या समाजाने केले. तर त्याचं ऋण हे सीएम साहेबांना फेडून ह्याचं पूर्ण श्रेय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुमच्या कुठल्याही निवडणुका असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, आमदारक्या, खासदारक्या येणार आहेत समोर, याच्यामध्ये सीएम साहेब, फडणवीस साहेब तुम्ही लवकरात लवकर तोडगा काढा आणि धनगराचा जर एक प्रश्न आरक्षणाचा मार्गी लावला तर नक्कीच तुम्हाला हा समाज डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. बस एवढं बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आज घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढान यांच्या कार्यालयासमोर घनसावंगी सकल धनगर समाजाच्या वतीने जो ढोल बजाव आंदोलन ढोल बजाव आंदोलनाचा कार्यक्रम ठेवला आहे, या कार्यक्रमात आलेले सर्व मल्हार माळ्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. बांधवांनो, गेली तेरा दिवसापासून आपल्या समाजासाठी धनगराचे ठाणे वाघ दीपक भाऊ बोराडे हे लढत आहे. मनात तसं सरकारने आपल्या दीपक भाऊ बोराडे यांची दखल घेतलेली नाही. त्याचा एक मुद्दा म्हणून आज आपल्याला इथं ढोल बजाव आंदोलन करायचं आहे. एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन आहे. त्यानंतर दोन तारखेला आपल्याला जालना येथे उपोषणस्थळी बैठकीला जायचं आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व समाज बांधवांना या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपापल्या गावात बैठका घेऊन एक तारखेला आपल्याला होईल तेवढा मोठा रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करायचं आहे. एवढं बोलतो ना.
घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढान यांच्या कार्यालयावर आज आज संपूर्ण आपला धनगर समाज जमा झालेला आहे. भावानो, आज आपली अर्धी पिढी मातीत चालली, पुढची पिढी मातीत जाते काय काउंटो, कारण जे सरकार आहे देवेंद्र फडणवीसचं, कारण हे धनगर सोडून सर सरकार सरकार आपलं नाही. कारण बाबा तुला देणं होत नव्हतं तर पहिले कॅबिनेट म्हणला कशाला, तुला मनाची गरजच नाही ना. तुम्ही जर आज एका संविधानिक पदावर बसलात आणि दचा रचा तुम्हाला एवढा फरक जर कळत होता, तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणले होते, तुमच्या एक हजार कॅबिनेट झाल्या तरी तुम्हाला आरक्षण देता येत नाही, कारण तुम्ही संविधानाची पायमल्ली करायला फडणवीस साहेब. कारण तुम्ही याचा अर्थ असा की तुम्ही संविधानिक मानित नाही, संविधान मानित नाही. तर जर संविधान जर तुम्ही मानित असले तर आम्हाला तुम्ही आरक्षण दिलं असतं, कारण आमचा हक्क आहे. आता तुम्हाला हा तुम्ही आम्हाला हक्क देऊ शकत नाही. मित्रांनो, खरं तर आज आपल्या समाज बांधव संपूर्ण आले त्यांचे मी आभार मानतो. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्या शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सर्व पक्ष आपल्या माती घालायला लागतील, कारण हे आपल्या नुसता मतापुरता वापर करतात आणि मतदान झालं निवडून आले की पुन्हा हे आपल्याकडे बघत नाही. येणाऱ्या काळात नक्कीच आपण आपलाच माणूस निवडावा एवढं बोलतो आणि थांबतो.
शिवशाहू फुले आंबेडकर या विचाराला कोटी कोटी प्रणाम. गेले पंच्याहत्तर वर्षाची आपली मागणी आहे, त्या मागणीसाठी आज बी स्वातंत्र्य झाल्यानंतर बी आपण ती मागणीसाठी आज बी लढत आहे. खरं तर ही आपली एक धनगर जमातावर एक शोकांतिक आहे. विचार करण्याचा गोष्ट आहे की पंच्याहत्तर वर्ष आपण काय साध्य केलं. जीवन जगत असताना प्रत्येक पुढे जातोय, आपण मागे येतोय, पण आपला धनगर समाज त्या ढ मध्ये आणि त्या र मध्येच गुंतलाय. गेले पंच्याहत्तर वर्ष आपल्याला ते धनगर आणि धनगरच्या बाहेर अजून आपण निघू शकलो नाही. ते कशामुळं का नाही निघू शकलो याचा प्रथमतः आपण विचार करायला पाहिजे. खरं तर आपले मल्हार दीपक बाबू बोराडे यांनी एक छान एक उपोषण करून एक चांगली सुरुवात निर्माण केली आणि महाराष्ट्राला एक इतिहास दाखवून दिला की धनगर किती शांत आहे. शांत आपल्या चोवीस तारखेला जे विराट मोर्चा झाला, खरंच ते एक पाहण्याजोगीचा मोर्चा होता की कोणालाही त्रास नाही, काय नाही, प्रत्येक गोष्टीत सगळ्या सोबत घेऊन एक विराट असा विशाल काय मोर्चा दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली काढलाय. पण काय साध्य केलं मोर्चा काढून बी आपण काय साध्य केलं? गेल्या आज उपोषणाचा तेरावा दिवस आहे, तरी उपोषणाच्या स्थितीमध्ये काहीच बदल नाही. सरकारला शिष्टमंडळाहून काही घेणं देणं नाही, काहीच नाही. सरकार येत आहे, आपल्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे येतात, गिरीश महाजन येतात, आपले सगळे आमदार येतात सोबत, आणि एक दोन एक साधं पत्र लिहून देतात आपल्याला, ही तुमची मागणी. अरे ती मागणी नाहीच आमची मुळात. खरं तर आमची मुळात मागणी की एस टी आरक्षण अंमलबजावणी जे आमच्या हक्काचं आहे ते तुम्ही आमच्यापासून काय हिरावून ठेवले? का तुम्हाला कुठेतरी धनगर समाजाची एक भीती आहे महाराष्ट्रामध्ये, त्या एक एक समाज आहे की एक आक्रमक समाज आहे, तर भविष्यात जर एस टी आरक्षणची अंमलबजावणी झाली तर समाज राजकारणाच्या तोडीला तोड शैक्षणिक सवलतीमध्ये पण खूप पुढे जाईल. ही तुम्हाला एक खंत आहे का काय माहित, का भीती आहे त्या राजकारणी लोकांच्या मनात? तोच प्रश्न आज साध्या धनगर समाजाला पडलेला आहे. गेले कित्येक वर्ष झाले आपण तोच लढा लढतोय. बाहेरच्या देशामध्ये जर आपण पाहिलं, आपल्या राज्यामध्ये पाहिलं, आंध्र प्रदेश इकडे तेलंगणा, तर एस सी आणि एस टी मध्ये धनगर समाज आपला विभागलेला आहे. पण इथं महाराष्ट्रामध्ये काय, कोणी येतंय कोणी काय येतंय. आपले एक विधानसभेच्या निवडणुकाच्या पूर्वी संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते माननीय श्री एकनाथ साहेब शिंदे यांनी एक जी आर काढला होता. पण तो जी आर किती दिवस टिकला, किती वेळ टिकला? तो जी आर फक्त दोन घंटे ठेवला आणि नंतर रद्द केलाय. आज बी आमची तीच मागणी की तो जी आर परत काढा. धनगर आणि धनगड एकच आहे, एवढा जी आर काढा. ते टिकू नाही टिकू त्यासाठी उद्या आम्ही पाहू. आम्हाला एकच एकच दिवस पाहिजे. उद्या आमचं प्रमाणपत्र कोर्टात चॅलेंज होईल, काय होईल ते आम्ही कोर्टाची लढाई, आम्ही आमच्या आमचे नेते जे शिष्टमंडळ आहे आमचं, कोर्टाची लढाई त्याही हुशारीने आणि ताकदीने लढत. त्याच्या कारण की ते आम्ही पंच्याहत्तर वर्ष तेच करत आलोय. नुसते कागदपत्र जमा केलेले आहेत आणि इतके ठेवलेले कागदपत्र जमा करून किती कोर्टाची लढाई आम्ही नक्कीच जिंकू शकतो. पण तुम्हाला आम्हाला धनगड आणि धनगड एक आहे म्हणून जी आर द्यायचाच नाही. खरं ते देवाभाऊनी दोन हजार चौदाला आपल्याला वा वचन दिलं होतं आणि शब्द दिला होता, एक वादा दिला होता, त्याचं काय झालं? देवाभाऊ तुम्हाला सत्तेत बसणार आहे धनगर समाज आहे आणि सत्तेतून खाली उतरणारे बी एक धनगर समाजच आहे. ही फक्त ती परिस्थिती तुमच्यावर आणू नका. तुम्ही म्हणतात आम्ही ओबीसी, आम्ही ओबीसी, आम्ही ओबीसी, काय करतात तुम्ही? धनगर समाजाला तुम्ही रानावनात मेंढरा चारायला लावतात. मेंढपाळावर जर हल्ला होतो तर कोणीच मेंढपाळावर हल्ला जर कायदा केला नाही. मागण्या कुठे आहेत आपल्या? आपले चराईचे वनीकरण का काढले, शासन निधी देतोय, पण कुठं काय? एखाद्या एखाद्या समाजासाठी विशेष कोटीन तुम्ही हजारो कोटीचं पॅकेज देतात आणि एक धनगर समाजाला तुम्ही काय दिलं?
काहीच दिलं नाही. मेंढपाळावर कायदा कायदा नाही अजून, कुणी येतंय मेंढपाळ मेंढपाळाला हानमार करून जाते. तर त्या माझं सांगणं आहे की तुम्ही इथून पुढं सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि सगळ्यांनी दिलं पाहिजे. आणि कुठंतरी अशी एक चर्चा आहे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, हिकमत दादा उढान जे आमदार आहेत घनसावंगीची ते त्यांचं कुठंतरी मुख्यमंत्री साहेब आणि उप उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब चांगलंच ऐकतात. तर आम्हाला या ज्या मोर्चा मोर्चाचे एक निवेदन द्यायचं आहे की दादा की तुम्ही जर खरं जर तुमच्या ऐकत असले आणि एकनाथ शिंदे साहेब हे संवेद संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, काही करा, आमचा एक तेवढा जी आर काढण्यासाठी प्रश्न प्रश्न मांडा. तुम्ही इथं आल्यानंतर प प्रथम तर एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबाला एक फोन करा, आमची तेवढीच तुमच्या या इथे एक मागणी आहे आणि तेवढा आमचा कसा प्रक प्रकरण निकाली लागतंय तेवढं करा. कारण की जर आज तेरावा तेरावा दिवस झालेला दीपक भाऊ बोराडेची यांची तब्येत आज खालवलं, उद्या जर काही झालं त्यांना बरं वाटत बरं वाईट जर झालं तर समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि महाराष्ट्राची दिशा बदलून जाईल. ते जर तुम्हाला करायचं नसलं तर आमच्या ज्या मागणी आहेत ते मागणी करा. आम्ही एक शांत प्रिय धनगर धनगर समाज हा शांतप्रिय आहे आणि शांतीतच राहू दे त्याला, त्याला कुणाच्या आडी घेणं देणं नाही, काही घेणं देणं नाहीये. पण कुठेतरी आमची जी शोकांतिका आहे की तुम्ही अजून पण लक्ष देत नाहीये. मान्य आपले आज आमदार साहेबाचे आपण घरा घरासमोर आहेत. प्रथम जसं पाहायला गेलं तर पहिले आमदार होते आपले तालुक्यामधले आणि आपले जिल्ह्यामधले की जे आपला ज्यावेळेस मोर्चा चालू झाला की एकच घंटा तरी तिथं येऊन आपल्याला पाठिंबा दिला. पण नुसता पाठिंबा देऊन दादा होत नाही. तसं तुम्हाला पाठिंबा दिल्यानंतर त्याचा पाठपुरावाही करावा लागेल. तुम्ही आम्हाला पत्र दिले, शब्द दिला, सगळं दिलात. हा जर तुम्ही आहे संघ हा जर या सरकारने जर धनगर समाजाचा प्रश्न जर मार्गी लावला तर नक्कीच येणाऱ्या काळात हा धनगर समाज तुम्हाला गुलानी गुलानाने माखून टाकेल, तुमचं घरदार गुलानाने हे करून टाकेल. फक्त एक संधी द्या, एक समाजाला एक हे करा आणि एक आमचा दोन ओळीचा जी आर काढा. आम्हाला बाकीच्या कोणत्याही घटनेत जाऊ नका. जे सात टक्के आरक्षण जे आमच्या हक्काचे आम्ही तिथंच मागतो. राहिला आमच्या साडेतीन टक्के आरक्षणाचा कोटा ते नंतर पाहू. ज्यावेळेस एखादा विशिष्ट समाज एखाद्या विशिष्ट जातीमध्ये ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस ऑटोमॅटिक ती लोकसंख्या वाढती आणि एस सी आणि एस टीचा घटना बदलायला घटना बदलायचा अधिकार फक्त केंद्र सरकारला आहे. त्यामुळे आमची जी हक्काची मागणी त्या तेवढ्याच मागणीवर आम्हाला एक दोन ओळीचा आमचा जी आर काढा किंवा राजपत्र काढून आम्हाला सहकार्याकडे सहकार्य करावं एवढंच बोल दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकारने आपल्या जी पाहिजे तशी दखल घेतलेली नाहीये. त्यांनी आपल्याला एक काल परवा दिवशी एक पत्र दिलं होतं, त्याच्यात काही अजून त्याचं काही हे नाही झालं. आम्हाला कोणतंही आरक्षण नको दादा, फक्त आम्हाला आमची जी एस टी आरक्षण अंमलबजावणीचं पत्र पाहिजे. तसं पाहायला गेलं तर आपले मागचे मुख्यमंत्री आपले एकनाथभाई शिंदे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्यांची सगळ्या महाराष्ट्रात त्यांचं काम पण पाहिलेलं आहे. आणि तालुक्यात जिल्ह्यात अशी एक चर्चा आहे की हिकमतदादाचं ते शब्द कधी टाळत नाहीयेत. पण आमची एक सकल धनगर समाजाच्या विनंती वतीने एक विनंती आहे की आपण एक मुख्यमंत्री आणि उपमुख्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना एक फोन करून एक धनगर किंवा धनगर जे आमचा जी आर होता मागे ज्यांनी जे काढला होता तोच जी आर परत एकदा काढावा. तो टिकन किंवा नाही टिकन ते आमचे कायदे पंडित जे आहेत आमचे ते कोर्टाची लढाई आम्ही त्याच ताकदीने परत लढू. आमच्या आम्हाला तुमच्याकडून फक्त एवढाच एक शब्द पाहिजे.
पाहिजे की तुम्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला आमचं जे काही निवेदन असेल ते सभागृहात मांडता, सभागृहात मांडता आणि जी आर काढण्यासाठी तुम्ही एक भूमिका घेता. तसं पाहायला गेलं तर तुम्ही आज वेळात वेळात इतकं महाराष्ट्रामध्ये आज ओला दुष्काळ आणि पूरस्थिती असताना आपण वेळातल्या वेळात निवेदन इथे घेण्यासाठी आलात, त्याबद्दल सकल धनगर समाजाच्या वतीने आपले एक आभा प्रथमतः आभार व्यक्त करतो दादा, आणि आपल्याला विनंती करतो की आपले आपण दोन मिनिटं आम्हाला मार्गदर्शन करावं.
दीपक भाऊचं आंदोलन सुरू, आवाज येतो ना? दीपक भाऊचं आंदोलन सुरू झालं त्या दिवशी त्या आंदोलनाला भेट देणारा मी पहिला आमदार. एक तासाच्या आत मी दीपक भाऊला भेटलो आणि त्यावेळेला दीपक भाऊच्या ज्या मागण्या आहेत किंवा आपल्या सकल धनगर समाजाच्या मागण्या आहेत त्याला त्याच दिवशी मी जाहीर पाठिंबा दिला. त्या दिवशी बोलताना मी असं सांगितलं की धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा जी आर काढू, पण ते झालं नाही. त्याला आता दहा वर्ष झाली आणि समाज सातत्यानं बऱ्याच दिवसापासून ही मागणी करतोय की धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्या. या मागणीला मी जाहीर पाठिंबा दिला होता. भारतीय जनता पक्षाने असो किंवा आता आमच्या युतीनं असो, महायुतीनं असो, जो शब्द दिला होता तो तो पूर्ण करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि तो त्यांनी पूर्ण करावा अशा प्रकारची विनंती मी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांनाही करणार आहे. ज्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सकल धनगर समाजाची बैठक घेतली होती आणि हा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावायचा याच्या याच्यासाठी एक I S ऑफिसरची समिती पण त्यांनी एक अपॉइंट केली होती. त्या समितीचा रिपोर्ट नंतर मग सरकार बदललं, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, तुम्हाला त्या सगळ्या माहिती आहेत, त्याच्यामुळे ते आता राहून गेलं. आणि आता खऱ्या अर्थानं दीपक भाऊनी हा प्रश्न ऐरणीवर आणलेला आहे. परवाही आम्ही, मी, पंकजाताई, गिरीश महाजन, आमचे सगळे जिल्ह्यातले पाचही आमदार आम्ही सगळे मिळून उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना विनंती केली होती की तुम्ही उपोषण सोडा. त्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचंही बोलणं आम्ही करून दिलं होतं, परंतु त्यावेळेला ते असं म्हणाले की तुमचा एक ड्राफ्ट येऊ द्या, ड्राफ्ट आल्यानंतर मग त्यात काही बदल करायचेत का हे आम्ही तुम्हाला सुचवू आणि ते आल्यानंतर मग आम्ही उपोषण सोडायचं किंवा नाही याचा विचार करू. त्याच्याप्रमाणे मग लगेचच आम्ही ड्राफ्ट मुख्यमंत्र्याकडून मागून घेतला आणि आम्ही तीन आमदारांनी, मी होतो, अर्जुनराव होते आणि कुचे साहेब होते, आम्ही तिन्ही आमदारांनी तो ड्राफ्ट दीपक भाऊला नेऊन दिला. त्यांनी त्याचं वाचन केलं आणि नंतर काही सूचना त्यांच्या होत्या, त्या सूचना तयार करून त्यांनी परत आम्ही त्या मुख्यमंत्र्यांना पाठवलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही सम दोन्ही जण आपल्या मागण्यासाठी सकारात्मक आहेत आणि आपण अशी आशा करू की या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा मिळेल. तुमची जी माझ्याकडून अपेक्षा आहे की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना बोलायला पाहिजे. मी मुंबईला गेल्याबरोबर त्या दोघांची भेट घेऊन त्या दोघांनाही बोलेल, विधानसभेमध्ये हा प्रश्न मांड मांडेल आणि आपल्या समाजाची जी मागणी आहे.
आपल्या समाजाची जी मागणी आहे ती अतिशय रास्त अशा प्रकारची मागणी आहे. तुम्ही जी मागणी केली की आम्हाला एस टी एस टीमध्ये जे सात सात टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये आम्हाला हिस्सा नको, ते सोडून आमचं जे साडेतीन टक्के ती वेगळी कॅटेगरी करून आम्हाला द्या. त्याच्यामुळे ही मागणी मान्य करायला मला वाटतं की सरकारला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे एस टीमध्ये आरक्षण देण्यासाठी तो अधिकार राज्य सरकारला नाही. राज्य सरकार तो ठराव करून केंद्र शासनाला पाठवेल, तर केंद्र शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो ठराव मंजूर होऊन त्याच्यावर राष्ट्रपतीची सही आणि त्याच्यानंतर झाजी यादी होईल. तर ही प्रक्रिया आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत. माझी पण तुमच्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता तेरा दिवस झाले, तुम्ही पण दीपक भाऊ बोराडेंना सांगा की आता आंदोलन थांबवा, कारण तब्येत महत्त्वाची आहे. आंदोलन आंदोलनाचा जो उद्देश होता तो तुम्ही बऱ्यापैकी पूर्ण केलेला आहे. मुख्यमंत्री आपल्याबरोबर चर्चा करायला तयार आहेत, उपमुख्यमंत्री आपल्याबरोबर चर्चा करायला तयार आहेत, चर्चेतूनच मार्ग निघेल. त्याच्यामुळे आता फार जास्त न ताणता हे उपोषण आपण सोडावं अशा प्रकारची विनंती मी आपल्यालाही करतो आणि दीपक भाऊलाही विनंती करतो. आता माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आलात चार तासापासून माझी वाट पाहत बसला, आत येऊन आपण चहा घ्यावा.
आरक्षणाची अंमलबजावणी.